हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर आज आहे देवांशचा बड्डे, म्हणजे माझ्या लहान मुलाचा बड्डे आहे. मनस्वीचा झाला, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलंच, परंतु आज आहे आणि आज आहे मन देवांशचा बड्डे. दोघांचा लकीली एकाच महिन्यात येतो बड्डे. तर असं झालं की उद्या पप्पांचे पित्र आहे म्हणून बड्डे निमित्त मी इकडेच येऊन गेले, कारण की प्रत्येक वेळी असं झालं की पप्पांच्या पित्रांना मी असतेच. आता पप्पांचे तिसरे पित्र आहेत, म्हटलं चला ब देवांशचा बड्डे पण होईल, त्यानिमित्ताने पित्र पण होतील, कारण की उद्या लगेच पित्र आहे म्हणून म्हटलं चला इकडेच येऊया आणि निमित्तच असतं येण्याचं. तर आता बड्डेसाठी काही डेकोरेशन वगैरे काहीच नाही केलेलं, कारण की कसं इथं डेकोरेशनला पण इतकी जागा नाही आहे असं. तर साधे फक्त मनस्वीच्या पप्पांनी इथे बलून फुगून ठेवलेले आहे आणि मनस्वी इकडं तयार आहे. तिने तिच्याच बड्डेचा ड्रेस, कारण की तिला खूप आवडला होता, तिच्या बड्डेचा ड्रेस घातलेला आहे. इकडं मनस्वीचे फ्रेंड्स आलेले आहे आणि इकडं बघू शकता बड्डे बॉय असाच जुन्या कपड्याने हिंडतोय, कारण की तो खूप त्रास देतो. आता जर तयारी केली आणि माहीत नाही तो बड्डेपर्यंत जागा राहील की नाही. क्लॅप क्लॅप करून दाखवतो. देऊ हाय कर, हाय कर देऊ, हाय
चला आपण खेळू. डान्सिंग डान्सिंग वरती खाली आहे ना. ठीक आहे, चल आपण चल ना, चल ना.
हाय करतोय तू सगळ्यांना.
क्लॅप.
मामा कुठे? मामा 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 कुठे?
चल डान्सिंग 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 डान्सिंग.
एक एक ऍक्टिव्हिटी चालू असते, बघू शकते. योगा करतोय तो. सगळ्यांमध्ये आल्यानंतर त्याला खूप छान वाटतं.
हा अगं
इकडं आमची पप्पांची आई इकडं बसलेली आहे, मम्मीची आई इकडं बसलेली आहे, मनस्वीचे पप्पा तिकडं बसलेले आहे, सगळेजण एक ठिकाणी बसलेले आहे. तर
हॅलो हॅलो, आजचे डान्सिंग कॉम्पिटिशन.
तर आता बड्डेची ऑलमोस्ट म्हणजे असं गेस्ट म्हणजे आमचेच रिलेटिव्ह सगळे गेस्ट, काका काकू वगैरे असं यांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवलेला आहे.
चलो अभी आए हैं.
इकडे बघू शकता पनीरची भाजी बनवलेली आहे. इकडं आईने मस्त पनीरची भाजी बनवलेली आहे. इथं थोडासा लाईटचा इश्यू असल्यामुळे ब्लर दिसतोय. तर अशा पद्धतीने मस्त पनीरची भाजी बनवलेली आहे आणि चपात्या भात बनवून रेडी आहे, कारण की पहिले स्वयंपाक करून घेतला, कारण की नंतर देवांश खूप चिडचिड पण करू शकतो. तर मग पहिले स्वयंपाक करून घेतला, कारण कसं तो चिडचिड करेल नंतर स्वयंपाक करायचा खूप वेळ होऊन जाईल. तर आता बड्डे सेलिब्रेशन तर साधंच आहे, पण मामाचे पहिला बड्डे तर त्याच्या मामाच्याच घरी होऊ राहिला, तर मामाला पण आनंद आणि मामा सगळं गोष्टी बघतोय म्हणून. तर चला आता बड्डेच्या वेळी भेटते तुम्हाला आणि दाखवते आम्ही बड्डे सेलिब्रेशन कसं केलं ते. तर फ्रेंड्स आता फायनली आमची तयारी तयारी म्हणजे डेक बरं जाऊ डेकोरेशन करायचं नव्हतं, पण ऋषी मामाने आमची सुरुवात केलेली आहे. ऋषी मामा हर्षद फुल लागलेले आहे, बलून फुगवले त्यांनी आणि सुरुवात झालेली आहे. तर फायनल आता, आणि बाळ तर खूप झोप म्हणजे त्याला केव्हापासून झोप येत होती, लाईट पण गेली होती म्हणून थोडासा बड्डे लेट झाला. तर आता केक वगैरे सगळं आणलेलं आहे, डेकोरेशन पण झालेले आहे आणि आमचा बाळ बघू शकतो Devansh bye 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 bye.
bye bye कर.
हां हो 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 मामा मामा मामानी केक, मामानी डेकोरेशन. तर आता आमची फायनल तयारी झालेलीच आहे. इकडं काकू, इकडे काकू बसलेले आहे, इकडं आजी बसलेले आहे. चालले आहे सगळ्यांचं. आता मस्त सेलिब्रेशन करूया. सुरुवात झाली पाहिजे.
थांबलोय थोडंसं दिवसात.
म्हणून बाजूला बेटा, खरंच धक्का लागला.
गेला तो. चल बकरीकडे जाऊ. नको रे.
हळूच काढ.
नाही, फक्त एकाच दोन झालं.
एक नंबरची कॅन्डल होती ना.
इकडे इकडे.
एक नंबरची कॅन्डल होती ना.
इकडे इकडे. एकच का?
हा.
ऐ, डोळे उडल.
बर बर.
छान आला.
हा.
अरे गोकुळ, चाकू रे.
आपलं आहे अजून. बॉक्स.
ते बॉक्स मी व्यवस्थित ठेवले. होय.
घ्यायची कोण आधी?
ये ना. फोटो काढते.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे. तिला बसव ना.
देवा, ए, म्हणू ये ना बेटा.
चल इकडे ये ये ये. तिच्या मांडी बसवला असता ना. तिच्या मांडी बसव.
सगळं उलटं पालथं करीत.
तो कुठे चाललाय? तो कुठे चाललाय?
तो मामा कसं चालला, आम्हीच बर्थडे केक कापतो. ये ग नानी.
इकडे इकडे गोकुळ, इकडे तोंड कर नाही.
म्हणू बस तू मामा जाऊ.
काय गोकुळ, उभा राह दोन मिनिट, इकडे तोंड कर ना, ते फोटो काढ.
फोटो काढायला.
बसला बी खाली.
दे मी तो- हा, ऋषी काढ. हा, थांब.
ए, बाय, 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 बाय. इकडे पाय.
Happy birthday to you.
हसत.
ये बेटा, ये. ये इकडे. व्हिडिओ चालू ना. बघू त्याच्यात आहे फोटो सगळे ऋषी क्लिक.
तोंड फिरवितं तुला.
अगं त्याला बुवा आहे नव्हतं ना पण. म्हणून लई- आणि म्हणून
करायचे कोणी म्हटलं ना की आता घ्यायचे लगेच. हां.
मागच्या गावात ना
तोंड फिरतं, कुठं जातं?
माकडाच्या ऐवजी मांजर होती.
मनेगाव.
हा, नानी बोल.
तेच म्हटलं काय साडेसात पावणे आठ.
ते लय घंटे राहणार होतो.
दादू, दादू, इकडे बघ.
तो मांजरीला शोध राहिला.
त्याला एवढी मोठी मांजर.
तो नंतर केस ओढेल ना तेव्हा कळेल.
फोन आला, फोन आला.
कंप्लेंट आहे.
ते हालत डोकं त्याचं. चालत राहत.
भांडण का शाळेत?
बघा.
नंतर तर आकर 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 हा, आकर आकर.
देवांश. मनस्वी.
हा, पकडू पकडू बाय.
चल ते पेटून.
पेटो बरे.
पेटव रे.
बेटा रे.
हा, बाय, आकर आकर जरा आकर.
चालू कर.
जरा आकर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
हा, झालं हॅपी बर्थडे. खाऊ दे, खाऊ दे बाबू.
ते चॉकलेट दे.
हम्म, आकर. बस ना.
<laughs>
त्याला कुठे चालू? हा? झोप लागली त्याला.
काय काय करतोय ग? जे जे आलेले आहेत मेंबरांना सगळ्यांना केक फरसाण द्यायचं काम चालवलं आहे. मग सगळ्यांना भूक लागली असेल, मनाला पण लागली असेल आता भूक.
संध्याकाळी असेल ना? याचं
त्या ठिकाणी सगळे बसलेले आहेत.
तर फ्रेंड्स, इकडे बघू शकता भाऊ बसलेला आहे जेवायला. मामा स्पेशल मामा इकडं, मनस्वीचे पप्पा इकडं मामा. आणि जेवणासाठी मस्त पनीरची भाजी, भात आणि केक वगैरे आहे, पण वाढायचा राहिलेला आहे. तर आता सगळं वाढते. मम्मी, यांना केकची वाटी झालंय खाऊ नको का? घ्या ना थोडं. तर आमच्या वहिनी कामाला असल्यामुळं थोडंसं पटापट आवरलं जातंय, कारण की त्या बरोबर केक कटिंगच्या वेळेला आल्या, केक कटिंगच्या वेळेला आल्या आणि आता जेवणाचे ताटं वाढताय. काकू काम करते सगळे आणि मी आराम करते. आणि आमच्या इकडं दोन नवरदेव आहे, हा माझा भाऊ आणि हा स्पेशल हँडसम हँडसम नवरदेव आहे. लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगा मुली असतील तर.
गोकुळ, ए गोकुळ, जावई लाडून ठेवलाय का रे तू?
काय रे, काय झालं? हं?
हा जावई आतापासून लाडून ठेवलाय.
मग?
लगेच मांडीवर घेऊन केक कटिंग, पहिला बर्थडे इकडं. ए लाडाचं जावई.
नमस्ते.
नमस्ते. ऋषी, जेवायला स्टार्ट कर ना भाऊ. केलं का?
हो.
भाजी कशी आहे सांग. छान आहे. मी नाही बनवली.
नंतर गेलो गेलो.
तर फायनली फ्रेंड्स, देवांशचा मस्त असा छोटासा बड्डे सेलिब्रेशन झालेला आहे मामाकडे. छान झाला मस्त आणि भरपूर जण पण होते. मस्त वाटलं एक प्रकारचा बड्डे. तर आता सेलिब्रेशन झालेलं आहे, सगळ्यांचे जेवण पण चालले आहे.
आठ पंक्ती उठून गेल्या, आम्ही दोघंच बाकी राहिलो.
आ, मामाच्या मुलाचा काय बोलला तू? बोल बोल रे पुन्हा. आठ पंक्ती उठून
आठ पंक्ती उठून गेल्या, आम्ही शेवट बसलोय आता.
तो मजाक करतोय, कारण की पहिलीच पंगत आहे. आम्ही काही जास्त काही कोण इन्व्हाइट केलं होतं, बाकीचे रिलेटिव्ह काय आले नाही.
तिकडे कुठं खरं सांगू राहिले.
तर <laughs> तर आता मग बाकीचे आले, निम्मे नाही आले, निम्मे आले. तर सेलिब्रेशन अशा पद्धतीने झालेलं आहे फ्रेंड्स. तर आमच्या वहिनी खूप कामाच्या आहे, म्हणून वहिनी खूप काम करता बिचारा. ठीक आहे, चला, हे वहिनी पाहिजेच म्हणजे काम करण्यासाठी.
मग
तर फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसं आहे?
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वीस पंक्तीचं कामच करून गेलो.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि आमचे जोक हसी मजाक आता सुरूच राहणार. तर फ्रेंड्स, बाय.